नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता 10वी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आता आपण वर्गसमीकरण हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. या आधीचे दोन लेसन म्हणजे दोन प्रकरण झालेले आहेत आणि ते जर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया वर्गसमीकरणे या प्रकरणाला आणि आज आपण सरावसंच 2.1 या ठिकाणी बघणार आहे. ठीक आहे, आता सरावसंच 2.1 मध्ये पहिलं गणित जे दिलेलं आहे ते काय सांगितलेलं आहे बघा, कोणतीही दोन वर्गसमीकरणे लिहा. आता पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल तर वर्गसमीकरणे म्हणजे काय हे आधी बघावं लागेल. आता वर्गसमीकरण म्हणजे काय, तर आता समजा एक चलातील जे समीकरण असतात ती काय असतात बघा, तर जर समजा 3x अधिक 5 बरोबर 0 घेतलं तर ह्याला आपण काय म्हणणार आहे तर रेषीय समीकरण म्हणणार आहे. का, तर x चा जो घात आहे तो किती दिलेला आहे या ठिकाणी 1 दिलेला आहे, बरोबर आहे. तेच जर एकच चल असेल त्या समीकरणामध्ये म्हणजेच काय बघा, तर 2x चा वर्ग अधिक 3x अधिक 7 बरोबर 0 असं जर असेल तर आता या समीकरणामध्ये जे घातांक असतात ते काय असले पाहिजेत आपले, तर पूर्ण संख्या असल्या पाहिजेत या ठिकाणी. पहिली गोष्ट म्हणजे पहिली अट आहे ती. आणि दुसरी अट अशी आहे, जो सर्वात मोठा घात असतो तो म्हणजेच काय म्हणतात त्याला आपण, तर कोटी असं म्हणतात. ती कोटी जर 2 असेल तर त्या समीकरणाला आपण काय म्हणणार आहे तर वर्गसमीकरण असं म्हणणार आहे. ठीक आहे, आता वर्ग समीकरणाचं सामान्य रूप हे काय असतं तर या ठिकाणी बघा ए, बी आणि सी. का, तर ह्या ज्या आहेत त्या आपल्या काय आहेत स्थिर संख्या आहेत म्हणून, म्हणजेच या ठिकाणी आपण काय लिहू शकतो ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 हे जे आहे ह्याला आपण काय म्हणणार आहे तर सामान्य रूप असं म्हणणार आहे. कशाचं, वर्ग समीकरणाचे सामान्य रूप आहे. काय आहे त्यांच्या अटी, पहिली अट तर काय आहे की त्याचा जो घात आहे तो काय असला पाहिजे तर पूर्ण संख्या असल्या पाहिजेत. आणि दुसरी अट अशी आहे जो सगळ्यात मोठा घात असतो किंवा कोटी जी असते ती किती असली पाहिजे, 2 असली पाहिजे, तरच त्या समीकरणाला आणि चल सुद्धा काय असलं पाहिजे, एकच चल त्या ठिकाणी असलं पाहिजे, जसं की x x, y y, t t असं कोणतंही चल त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर वर्गसमीकरणे असे म्हणणार आहे. आता पहिलं जे गणित आहे त्यामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे तर कोणतेही दोन वर्गसमीकरणे लिहायचे, म्हणजे तुम्ही तुमच्या मनाने कोणतीही दोन वर्गसमीकरणे या ठिकाणी लिहू शकतात. आता पहिलं वर्गसमीकरण काय लिहू शकतो बघा, तर 3x वर्ग वजा 7x अधिक 3 बरोबर 0 हे पहिलं झालं. दुसरं तुम्ही तुमच्या मनाने काहीही लिहू शकता, 5y चा वर्ग वजा 2y अधिक 8 बरोबर 0 हे दुसरं वर्गसमीकरण झालं. ठीक आहे, हा होता आपला पहिला. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. आता दुसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, जे आताच आपण एक्सप्लेनेशन बघितलं होतं वर्गसमीकरणे म्हणजे काय, त्याच्याशीच रिलेटेड असणारा हा प्रश्न आहे. काय दिलेलं आहे बघा, खालील समीकरणांपैकी वर्गसमीकरणे कोणती ते ठरवा असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता या समीकरणामध्ये बघा काय सांगितलेलं आहे, x वर्ग अधिक 5x वजा 2 बरोबर 0 असं सांगितलेलं आहे, बरोबर आहे. आता या समीकरणाचं निरीक्षण केलं तर यामध्ये बघा चल काय किती आहेत, 1 आहे, बरोबर आहे. आणि कोटी किती आहे, तर या ठिकाणी किती आहे बघा 2 आहे. चल म्हणजेच काय x x, म्हणून चल एकच दिलेला आहे. आणि कोटी म्हणजे काय, सगळ्यात जो मोठा घातांक असतो त्याला आपण काय म्हणतो, कोटी म्हणतो. म्हणजे त्याचा घातांक किती दिलेला आहे, 2 आहे. म्हणजे हे काय आहे, हे वर्गसमीकरण आहे. ठीक आहे, आता पुढच्या गणितात बघा काय सांगितलेलं आहे, y वर्ग बरोबर 5y वजा 10 असं दिलेलं आहे, बरोबर आहे. पण आपलं सामान्य रूप काय सांगतं, तर सगळे जे चल आहेत किंवा स्थिर संख्या आहेत त्या सगळ्या एकाच बाजूला पाहिजेत, म्हणून आपण काय घेतलं, हे y वर्ग तसंच ठेवलं, हे अधिक 5y होते ते या साईडला आल्यानंतर काय झाले, वजा 5y झाले, आणि हे वजा 10 होते ते इकडे आल्यानंतर अधिक 10 झाले, बरोबर 0. आता बघा चल काय आहे या ठिकाणी, तर समीकरणात तुम्ही पूर्ण वाक्यात लिहायचं आहे, समीकरणात चल एक आहे, एकच आहे व कोटी किती दिलेले बघा इथं 2 आहे, बरोबर आहे, 2 आहे. म्हणून हे समीकरण काय आहे, आपलं वर्गसमीकरण आहे. ठीक आहे, आता पुढचं समीकरण जर आपण बघितलं तर या ठिकाणी बघा y वर्ग अधिक 1 छेद y बरोबर 2 दिलेले आहे, बरोबर आहे. पण आपल्याला सांगताना काय सांगितलेलं आहे की जे चल आहे त्या चलाची जी कोटी किंवा घातांक जो आहे तो काय असला पाहिजे, आपला पूर्ण संख्या असली पाहिजे, बरोबर आहे. म्हणजेच हा जर y वरती गेला तर त्याचा घात काय असणार आहे, तर मायनस y असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच बघा इथं y वर्ग अधिक y चा वजा 1 घात बरोबर 2 या पद्धतीनेही सोडवू शकता, किंवा बघा जर हा छेदातला y असेल तर छेद कट करण्यासाठी आपण काय करणार आहे, त्या y नी सगळ्या जी समीकरण आहे त्याला गुणलं तर या ठिकाणी काय होईल आपलं, तर y घन अधिक y एकच राहणार आहे, कारण y ला y काय झालं कॅन्सल होणार, कारण 1 छेद y गुणिले y केले तर y ला y काय झाले निघून गेले, राहिले फक्त 1, बरोबर. आणि हे y होते इकडे गेल्यानंतर गुणाकारात, म्हणजेच y घन वजा 2y अधिक 1 बरोबर 0. हे एक समीकरण होतं किंवा हे समीकरण होतं. जर तुम्ही हे समीकरण केलं तर या ठिकाणी बघा चल एकच आहे पण घातांक पूर्ण संख्या नाही, बरोबर आहे, म्हणून हे समीकरण वर्ग समीकरण नाही. म्हणजे हे पहिली पद्धत झाली. किंवा दुसरी पद्धतीने केला तर इथे काय झाला, जी कोटी आहे ती किती दिलेली आहे, कोटी 3 आहे, म्हणजेच काय असणार आहे तर हे समीकरण वर्ग समीकरण नाही. ओके, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आता चौथ्या प्रश्नात बघा काय दिलेलं आहे इथं तुम्हाला, x अधिक 1 छेद x बरोबर वजा 2 दिलेले आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी जर सोडवलं तर आपण या ठिकाणी काय होईल बघा, तर x ने गुणले, समीकरणाला काय घेतले, x ने गुणले, तर या ठिकाणी बघा x x काय झाले, x वर्ग झाले, अधिक x छेद x गुणिले x म्हणजे किती राहिले, 1 राहिले, बरोबर हे वजा 2 गुणिले x, म्हणजे समीकरण काय झालं, x वर्ग हे वजा 2x होतं तिकडे आल्यानंतर अधिक 2x झालं आणि हे अधिक 1 बरोबर 0, बरोबर आहे. आता कोटी किती आलेली आहे या ठिकाणी, तर कोटी 2 आहे आणि चल किती आहेत यामध्ये, तर एकच चल आहे, बरोबर आहे. म्हणून हे समीकरण काय आहे, वर्ग समीकरण आहे, समीकरण वर्ग समीकरण आहे. ठीक आहे, आता पुढचं बघा, पुढच्या गणितामध्ये बघा इथं m अधिक 2 आणि m वजा 2 हे दोन कंस वेगळे दिलेले आहेत, म्हणजे गुणाकारात दिलेले आहेत, म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, ते कंस दोन्ही सोडवून घ्यावे लागतील. म्हणजे पहिल्या या m नी ह्या पूर्ण कंसाला गुणले तर इथं बघा म्हणजेच ह्या m m m वर्ग झाले, m गुणिले 5 म्हणजेच 5m झाले, गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला काय येतं, वजा चिन्ह येतं. म्हणून 2 नी गुणले 2m झाले, बरोबर आहे. 5 दोन्ही 10, गुणाकारात एकाचं चिन्ह वजा आहे त्यामुळे उत्तराला वजा चिन्ह आलं, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा, हे m वर्ग ह्या दोन्ही चल काय आहेत, सारखी आहेत, म्हणजेच 5 मधून 2 गेले तर 3 राहतात, पण मोठ्या संख्येचं चिन्ह या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि जर तुम्हाला गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी यांच्यातील चिन्हांचे नियम अजूनही जमत नसतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा m वर्ग वजा 3m वजा 10 बरोबर 0 आलेला आहे, म्हणजेच चल किती आहेत, चल 1 आहे. ठीक आहे, आणि कोटी किती आहे तर 2 आहे, म्हणून समीकरण काय असणार आहे या ठिकाणी, वर्गसमीकरण असणार आहे. ठीक आहे, आता बघा शेवटचा जो प्रश्न आहे तो तुम्ही सोडवायचा आहे होमवर्कसाठी, आणि जर नाही जमला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तो प्रश्न सोडवून देऊया. ठीक आहे, आता जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, खालील समीकरणे ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 या स्वरूपात लिहा आणि प्रत्येकातील a, b, c यांच्या किमती ठरवा. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, जे दिलेली समीकरणं आहेत ती सामान्य रूपामध्ये पहिला आणावी लागतील आणि त्याची जी तुलना आहे ती कशाशी करावी लागेल, तर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 या समीकरणाशी करून त्याच्यानंतरच आपल्याला a, b आणि c च्या किमती त्या ठिकाणी टाकाव्या लागतील, म्हणजे लिहाव्या लागतील. ठीक आहे, आता पहिलं समीकरण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी बघा सगळे एका साईडला आहेत का, नाहीयेत, म्हणजेच हे 10 वजा y वर्ग होते ते या साईडला पहिला घेऊयात. म्हणजेच काय झाले बघा, हे वजा होते, इकडे आल्यानंतर काय झाले ते अधिक झाले, म्हणजे चिन्ह बदलतात विरुद्ध चिन्हाला गेल्या साईडला गेल्यानंतर. इथं अधिक 2 y ते तसेच राहिले कारण हे ह्या साईडलाच होते, आणि हे जे 10 होते ते धन होते, ते इकडे आल्यानंतर काय झाले ऋण झाले, म्हणजे वजा झाले आणि इथं 0, बरोबर आहे. याची तुलना काय केली, ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 केली, याच्याशी या समीकरणाशी केली. म्हणून a बरोबर किती असणार आहे, आता इथं सहगुणक काहीच नाहीये, मी याच्या आधी पण व्हिडिओमध्ये पण सांगितले तुम्हाला, ज्या वेळेला सहगुणक काही नसतो चलाचा त्यावेळेला त्या ठिकाणी 1 हा असतोच, म्हणजे इथं सहगुणक किती असणार आहे, a बरोबर 1 असणार आहे, बरोबर आहे. x चा सहगुणक किती आहे इथं b आहे, म्हणजेच y चा सहगुणक किती आहे इथं 2 आहे, म्हणजे b बरोबर किती आले 2 आले. आणि c बरोबर म्हणजे जी स्थिर संख्या आहे ती किती आहे तर वजा 10 आहे, आणि हे आपल्याला चिन्हासहित या ठिकाणी लिहायचं आहे. ठीक आहे, आता पुढच्या गणितात बघा, आता या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तुम्हाला, x वजा 1 चा वर्ग म्हणजे कंसाचा वर्ग दिलेला आहे आणि 2x अधिक 3 या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कोणतं सूत्र वापरायला लागेल तर बैजिक सूत्र या ठिकाणी वापरायला लागेल, जे की a वजा b कंसाचा वर्ग होतं. काय होतं बघा, तर a चा वर्ग वजा 2ab, ab म्हणजे a च्या इथं सहगुणक किती आहे एकच आहे, त्यामुळे बे के बे बे के बे म्हणजे 2च आलं आणि हा x तसाच राहिला. आणि इथं काय येणार आहे, x चा वर्ग हा काय असणार आहे एकच असणार आहे, म्हणजे कुठलं सूत्र वापरलं बघा, a वजा b कंसाचा वर्ग, a वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग हे सूत्र या ठिकाणी आपण वापरलेलं आहे, म्हणजे बैजिक सूत्र म्हणतो आपण याला, बरोबर 2x अधिक 3 आलेलं आहे. आता इथं बघा हे x वर्ग तर तसेच राहिले, हे वजा 2x तसेच होते, हे अधिक 2x इकडे आल्यानंतर वजा झाले, हे अधिक 1 तसेच होते, हे अधिक 3 इकडे आल्यानंतर वजा 3 झाले, बरोबर 0. ठीक आहे, म्हणजेच बघा x वर्ग तर तसेच राहिले, हे काय आहे समान चल असणारे हे आहेत, बरोबर आहे, म्हणजे ज्याचा घातांक समान आहे, म्हणजेच वजा वजा काय झाले अधिक झाले, चिन्ह काय येणार आहे या ठिकाणी वजा येणार आहे, म्हणून वजा 4x. आता इथं परत एकदा अधिक वजा वजा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आपण देतो, म्हणून मी तुम्हाला मागच्या गणितातच सांगितलं की चिन्हांचे नियम बेरीज वजाबाकीतील असो किंवा गुणाकार भागाकार असेल, ते जर तुम्हाला जमत नसेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया भक्कम करणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत आणि ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, इथं आले वजा 2 बरोबर 0. या समीकरणाची तुलना कशाशी केली, ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 याच्याशी केली, बरोबर आहे, केली. म्हणून a बरोबर किती असणार आहे, मगाशी सांगितलं काही नसतो त्यावेळेला सहगुणक किती असतो, 1 असतो. b बरोबर किती असणार आहे, इथं वजा 4 आहे त्यामुळे इथं आले वजा 4 आणि c बरोबर इथं वजा 2 आहे त्यामुळे इथं घेतले वजा 2. चिन्हासहित किमती त्या ठिकाणी तुम्हाला लिहायच्या आहेत आणि हे आहे ते बेसिक आहे आणि या धड्यासाठी तुम्हाला खरंच खूप इम्पॉर्टंट आहे, कारण पुढे जाऊन हे तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही सूत्रांशी रिलेटेड असणारे गणित ज्यावेळेला सोडवशील त्यावेळेला तुम्हाला हे लागणार आहे आणि त्या ठिकाणी जर तुमचं चिन्ह एखादं चुकलं तर सगळ्या किमती म्हणजे 4 मार्काच्या गणित अख्खच्या अख्खं चुकू शकतो. त्यामुळं हे सोपं आहे म्हणून सोडून देऊ नका, व्यवस्थित करा. ओके, पुढचं गणित बघूया. या ठिकाणी बघा हे x वर्ग तसेच ठेवले, हे अधिक 5x घेतले, इथं कंसाच्या बाहेर काय होतं वजा चिन्ह होतं, त्यांनी आतमध्ये गुणलं तर या ठिकाणी वजा 3 झाले आणि हे वजा वजा काय झाले अधिक x झाले. ठीक आहे, म्हणजे परत सगळ्या किमती एका साईडला घेऊया, म्हणून बघा इथं x वर्ग अधिक 5x, हे x इकडे आल्यावर काय झाले वजा x झाले आणि हे 3 इकडे आल्यानंतर अधिक 3 झाले, बरोबर 0. म्हणून x वर्ग अधिक 5तनं 1 गेले 4x राहिले अधिक 3 बरोबर 0 आले. म्हणून या समीकरणाची तुलना कशाशी करायची आपल्याला, x वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 शी केली.
म्हणून a बरोबर किती आहे आपलं 1, b बरोबर किती आहे आपलं 4 आणि c बरोबर किती आहे आपलं 3 आहे. आता याच प्रश्नातले राहिलेले जे 3 प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवायचे आहेत आणि जर नाही जमला म्हणजे कोणताही एखादाही प्रश्न तुम्हाला जर नाही जमला तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. आपण ज्या वेळेला लाईव्ह सेशन घेऊ किंवा आपण एक्स्ट्रा लेक्चर हे करू ज्यामध्ये आपण न सोडवून दिलेले प्रश्न त्यामध्ये सोडवून देऊयात, पण त्यासाठी तुम्हाला कमेंट करावी लागेल. आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडं जो की चौथा प्रश्न आहे. ओके, आता चौथा प्रश्न काय सांगितलेला बघा, तर वर्ग समीकरणासमोर दिलेल्या चलाच्या किमती त्या समीकरणांची मुळे आहेत की नाही ते ठरवा. आता समजा आता हे समीकरण दिलेलं आहे, त्याच्यासमोर बघा x बरोबर 1 किंवा x बरोबर वजा 1 अशा दोन किमती त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणजे काय करायचं आपल्याला, तर ज्या दिलेल्या x च्या किमती आहेत किंवा चलाच्या ज्या किमती आहेत त्या समीकरणामध्ये ठेवायच्या आपल्याला. ठीक आहे, आणि समीकरणात त्या किमती ठेवल्यानंतर त्या समीकरण 0 येतं का हे बघायचं. म्हणजे त्या समीकरण सोडवल्यानंतर त्याचं उत्तर जर 0 आलं तर दिलेली किंमत ही काय आहे, त्या समीकरणाचं मूळ आहे, आणि जर नाही 0 आलं तर दिलेली किंमत ही त्या समीकरणाची उकल नाही. ठीक आहे, बघूया आता सोडवून. आता बघा समीकरणात काय केलं आपण, तर जर x बरोबर 1 ठेवू, ठीक आहे, तर डावी बाजू घेतली समीकरणाची, काय घेतली आपण, डावी बाजू घेतली. डावी बाजू कोणती आपली बघा, x वर्ग अधिक 4x वजा 5 आहे. x ची किंमत किती घेतली आपण, 1 घेतली, म्हणून इथे येणार आहे आपलं 1 चा वर्ग अधिक 4 गुणिले 1 वजा 5, म्हणजे जिथे जिथे x आहे तिथं तिथं आपल्याला ती किंमत टाकायची आहे. आता 1 चा वर्ग हा 1च आला, अधिक 4 एके 4 आले आणि हे वजा 5. आता बॉडमासच्या रूलनुसार गेलो तर 4 आणि 1 किती झाले, 5 झाले. 5 वजा 5 म्हणजेच किती येतात इथं, तर 0 येतात. म्हणजेच काय आली आपली, तर उजवी बाजू आली. म्हणून x बरोबर 1 ही हे समीकरणाचे काय आहे, मूळ आहे, कारण आपल्याला मुळे आहेत का नाही असं विचारलेलं आहे. त्यामुळे इथं काय असणार आहे, x बरोबर 1 हे समीकरणाचे मूळ आहे. ठीक आहे, आता आपण काय करूया, x बरोबर वजा 1 ठेवून बघूया. म्हणून x बरोबर वजा 1 ठेवले तर काय होणार आहे बघा, परत एकदा डावी बाजू, डावी बाजू म्हणजे ही बाजू असती, x वर्ग अधिक 4x वजा 5. आता x ची किंमत किती होती आपली, वजा 1 चा वर्ग अधिक 4 गुणिले वजा 1 वजा 5.
या ठिकाणी बघा वजा 1 चा वर्ग हा काय असतो तर अधिक येतो, बरोबर आहे. म्हणजे इथे किती आले 1 अधिक, आता 4 एके 4 झाले, पण गुणाकारात एकाचं चिन्ह जरी वजा असेल तर उत्तराला वजा चिन्ह येतं, म्हणून वजा 4 आले आणि इथं आले आपले वजा 5. ठीक आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल बघा, हे एक तसेच ठेवले, वजा वजा काय होतं अधिक होतं, चिन्ह वजा येतं, म्हणजे इथे किती झाले वजा 9 झाले, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून इथं आले वजा 8, म्हणजे डावी बाजू आली उजवी बाजू आली का आपली, नाही आली, बरोबर आहे. म्हणून काय झालं तर x बरोबर वजा 1 हे काय नाहीये, मूळ नाही, किंवा x बरोबर वजा 1 हे समीकरणाचे मूळ नाही. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा 2m वर्ग वजा 5m बरोबर 0 दिलेले आहेत आणि मूळ आहेत का नाही हे विचारण्यासाठी m बरोबर 2 आणि 5/2 या किमती आपल्याला दिलेल्या आहेत. म्हणून m बरोबर 2 ही किंमत समीकरणात ठेवू. म्हणजेच काय झाली बघा, कुठली बाजू आहे आपली, ही डावी बाजू आहे, बरोबर. तर या ठिकाणी काय झाले 2 गुणिले m चा वर्ग म्हणजेच काय झाले इथं 2 चा वर्ग वजा 5 गुणिले 2, कारण m ची किंमत या ठिकाणी टाकली. आता बघा 2 गुणिले 2 चा वर्ग किती असणार आहे, 4 असणार आहे, बरोबर आहे. वजा 5 दोन्ही 10, 4 दोन्ही 8 आणि हे वजा 10 म्हणजे किती आले वजा 2 या ठिकाणी आलेलं आहे. पण हे उजवी बाजू आहे का आपली, नाही, कारण उजवी बाजू आपल्याला काय लागणार आहे, 0 लागणार आहे म्हणून. ठीक आहे. म्हणून काय झालं तर m बरोबर 2 हे मूळ नाही, हे समीकरणाचे मूळ नाही. ठीक आहे. त्याच पद्धतीने काय करायला लागेल आपल्याला तर m बरोबर 5/2 ही किंमत समीकरणात ठेवू. म्हणजेच काय झालं बघा, तर समीकरणात कुठल्या बाजूला ठेवणार आहे आपण, तर डाव्या बाजूला ठेवणार आहे. म्हणून या ठिकाणी 2 गुणिले 5/2 कंसाचा वर्ग वजा 5 गुणिले 5/2 आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी पहिल्यांदा काय करायला लागेल, वर्ग करून घ्यायला लागेल. म्हणून 2 गुणिले 5चा वर्ग किती असतो 25 छेद 4 वजा 5 5 25 छेद 2, कारण गुणाकारामध्ये अंशांशाचा गुणाकार होतो. आता या ठिकाणी आडवा भागाकार होईल आणि आडवा भागाकार करायचं जमत नसेल तर त्याची ही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. या ठिकाणी बघा बे के बे, बे दोन्ही 4 म्हणजे राहिले काय तर 25/2 वजा 25/2 राहिले, त्यामुळे उत्तर किती आलं तर 0 आलं आणि इथं काय असणार आहे आपली उजवी बाजू असणार आहे. म्हणून x बरोबर 5/2 ही काय आहे, उकल आहे किंवा मूळ आहे.
ठीक आहे, हा होता आपला चौथा प्रश्न. आता जाऊया पाचव्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पाचवा प्रश्न या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे, जर x बरोबर 3 हे kx वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 या समीकरणाचे एक मूळ असेल तर k ची किंमत किती? हा प्रश्न ऑलरेडी आपल्याला 2 मार्कासाठी जुलै 19 ला विचारला गेलेला प्रश्न आहे. आणि आणखी एक गोष्ट, जे तुम्हाला बोर्ड परीक्षेला विचारले गेलेले प्रश्न आहेत ते प्रश्न रिपीट होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळं बोर्ड परीक्षेला विचारलेले जे प्रश्न आहेत ते छान काळजीपूर्वक सोडवत जा. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा काय करायला लागेल तुम्हाला, तर काय सांगितलेलं आहे, x बरोबर 3 हे काय आहे, मूळ आहे. ठीक आहे, त्यामुळे x बरोबर 3 ही किंमत समीकरणात ठेवू. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा इथं, k गुणिले x ची किंमत किती टाकायची आपल्याला, 3 चा वर्ग वजा 10 गुणिले 3 अधिक 3 बरोबर 0. म्हणजे जिथं जिथं x होतं तिथं तिथं आपण काय टाकलेलं आहे, 3 टाकलेलं आहे. आता बॉडोबसच्या रूलनुसार गेलो तर या ठिकाणी बघा 3 चा वर्ग हा किती असणार आहे, तर 9k झाला, बरोबर आहे. 10 त्रिक किती झाले, 30, म्हणजे गुणाकार करून घ्यायला गेला आधी, अधिक 3 बरोबर 0 आले. ठीक आहे, आता बघा हे 9k तसेच राहिले, अधिक वजा वजा झाले आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आलं म्हणून या ठिकाणी वजा 27 बरोबर 0 आले, बरोबर. आता इथं गुणाकार असल्यामुळे आपल्याला काय करायला लागेल, हे जे वजा 27 होते ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले तर ते काय होणार आहे, अधिक होणार आहेत, म्हणून 9k बरोबर 27 आलेला आहे या ठिकाणी. आता 9 जो होता तो गुणाकारात होता केला, तो इकडे गेल्यानंतर काय झाला, भागाकारात गेला, म्हणून k बरोबर 27 भागिले 9 आले, बरोबर आहे. आता 9च्या पाड्यात 27 आहे का, तर आहे, 9 त्रिक 27, म्हणून 9 एके 9, 9 त्रिक 27, म्हणून k बरोबर किती आलेलं आहे या ठिकाणी, 3 आलेलं आहे. आणि आपल्याला काढायचं काय होतं, तर k ची किंमतच या ठिकाणी आपल्याला काढायची होती. ठीक आहे, आता यातला सहावा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितलेलं आहे, 5m वर्ग अधिक 2m अधिक k बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ वजा 7/5 असेल तर k ची किंमत काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा, असा हा प्रश्न आहे आपल्याला. ठीक आहे, आणि हा प्रश्न आपल्याला नोव्हेंबर 20 ला किती मार्काला विचारलेला आहे, 2 मार्काला विचारलेला प्रश्न आहे. आपण आता आजपासून म्हणजे इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन्स किंवा बोर्ड एक्झामला येणारे जे प्रश्न आहेत ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती सांगणार आहोत. त्यामुळे अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि त्याच पद्धतीनं इम्पॉर्टंट क्वेश्चनही तुम्हाला समजतील.
ठीक आहे, आता काय सांगितलेलं बघा, 5m वर्ग अधिक 2m अधिक k बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ वजा 7/5 आहे. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, m ची किंमत वजा 7/5 टाकावी लागेल. ठीक आहे, आता ज्या ठिकाणी m आहे त्या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल, तर वजा 7/5 चा वर्ग आला इथं, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथं काय येईल बघा आपलं, तर 2 गुणिले m ची किंमत काय आपली वजा 7/5 आहे अधिक k बरोबर 0. आता हे जर सोडवलं आपण तर काय होईल बघा, तर 7चा वर्ग हा 49 असेल आणि 5चा वर्ग हा 25 असेल आणि इथं गुणिले 5 होते, म्हणजे इथं आपल्याला आडवा भागाकार करावा लागेल. 5 एके 5, 5 5 25, म्हणजेच इथली जी किंमत असणार आहे ती किती असणार आहे, 49/5 असणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी डायरेक्ट काय करायला लागेल, गुणाकार करावा लागेल. म्हणजेच काय झाले तर 7 दोन्ही किती होतात तर 14 होतात आणि छेदात 5 आले, पण वजा चिन्ह या ठिकाणी येणार आहे, कारण गुणाकारात एकाच जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह असतं म्हणून. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 49/5 आणि वजा 14/5 म्हणजेच किती झाले, 49 वजा 14, 9तनं 5 4 गेले 5 राहिले, 4तनं 1 गेले 3 राहिले आणि छेदात 5 आहे, म्हणजे 5 एके 5, 5 सत्ते 35, म्हणजे इथं आले आपले 7 भाग घालवून. ठीक आहे, हे आपलं काय आहे, रफ वर्क आहे. ठीक आहे, आता हे अधिक 7 होतं ते विरुद्ध चिन्हाला गेलं म्हणजे विरुद्ध बाजूला गेलं तर या ठिकाणी काय होणार आहे, वजा 7 होणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सरावसंच 2.1 पूर्ण संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आपले बाकीचे झालेले जे प्रकरण आहेत ते सुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर मग चला पुन्हा भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये, ज्यामध्ये आपण सरावसंच 2.2 त्या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहोत आणि तो सर्वात महत्त्वाचा सराव संचही आहे. ठीक आहे, धन्यवाद.